Hello guys, this is Pratik. Mummy नी सांगितलं मला की मी गोवाला आलोय तर मी व्हिडिओ बनवू. सो माझा चाइल्डहुड फ्रेंड आहे निलेश, ज्याला तुम्ही व्हिडिओमध्ये कधीतरी बघितलं असेल. त्याचा बर्थडे आहे म्हणून आम्ही शॉर्ट थ्री डेज ट्रिपसाठी गोव्याला आलोय. आता मी एकटा आहे गाडीत, because आमच्या गाडीचं टायर सकाळी फ्लॅट टायर होतं, पंक्चर झालेलं. आता मी ते पंक्चर बनवून परत चाललोय सर्वांना आमच्या स्टेच्या लोकेशनवरनं परत घ्यायला, I mean pickup करायला. आज निलेशचा बर्थडे आहे. Happy birthday Nilesh.
Thank you so much, thank you so much for the gift.
हाय बोलो boys. ये गिफ्ट का अनरैपिंग चल रहा है यहाँ पे.
ओ,
दिखा, पहन के दिखा.
एक सनग्लासेस ऑलरेडी <laughs> लगे हुए हैं.
सर, दोनों फ्रेम सेम है. <laughs> लेंस दोनों फ्रेम सेम है.
क्या?
अच्छा नहीं, जो तूने पहनी वो और ये सेकंड. एक लेना उनके हाथ में. गाने बज नहीं रहे हमारे. We are at Morjim Beach. आता आम्ही जात आहोत बर्गर फॅक्टरी. Photoshoot time चाललंय इथे फोटोशूट. हे भाऊ शर्ट घालून घालून आले इथे, I don't know why. आता आम्ही इथे लंच केला, बर्गर फॅक्टरी.
हे प्रतीकचे काही पिक्चर त्या जे त्याने मला व्हॉट्सअप केले. आणि तुम्हाला मला सांगायला आवडेल की गोवा हे माझं देखील फेवरेट प्लेस आहे, मला खूप आवडतं Goa. Hello everyone, good afternoon all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि हो, ॲक्च्युली दुपार झालेली आहे आणि आम्ही आता जात आहोत डीमार्टला. पवार साहेबांचा फोन आला, पिशव्या घेऊन खाली आहे. मी फक्त टॉप चेंज केलं ॲज ऑलवेज आणि खाली चालले. आणि हो, एक मैत्रीण म्हटली असं नको म्हणत जाऊ की अशा अवतारात अशा अवतारात तू खूप नेहमीच छान दिसते. तर तुमची दृष्टी चांगली आहे, तुमचा बघण्याचा नजरिया चांगला आहे, म्हणून मी तुम्हाला नेहमी छान दिसते. तर खूप खूप धन्यवाद तुमचे. चला आता खाली जाते नाही. आणि मी माझ्या फाईल आणि एक्सरे, एक्सरे नाही एम आर आय ते देखील बरोबर घेतलंय. म्हटलं डॉक्टरांकडे जाऊन येऊ, कारण माझे लेग पेन काय बंदच होत नाही, पाय माझे दुखतातच आहे अजूनही. सोसायटीच्या लेडीज ग्रुपवर टाकण्यात आलेलं आहे काहीतरी पूजा वगैरे काहीतरी प्रोग्राम आहे इथे. इवन काल सुद्धा विमेन्स डेचा क्लब हाऊसमध्ये प्रोग्राम होता, परंतु माझी पूजा वगैरे संध्याकाळी वैभव लक्ष्मीची पूजा, कारण एकच तासाचं होतं क्लब हाऊसमध्ये. ॲक्च्युली मला पूजा करायची होती, मी पूजा सोडून पूजा करायची सोडून कसं तिथे जाऊन बसणार ना. आणि आम्ही दोघं गप्पा मारण्यामध्ये जरा व्यस्त होऊन गेलो आणि आम्ही डीमार्ट सोडून पुढे चाललो गेलो.
आत्ताही परत आम्ही डीमार्ट परत गेलो. प्रतीक ए प्रतीक <laughs> प्रशांतजी राईट साईडला डीमार्ट गेलेलं आहे आणि हे आहे आपलं डीमार्टच. इथे ट्रॉली आपल्याला शोधून मध्ये न्यावी लागते. मी जेव्हाही डीमार्टला येते छोट्या छोट्या क्लिप घेते. आता थोडीफार गर्दी आहे, खूप नाहीये. बघा मी डीमार्टला जाऊन हे बघा इथे प्रोग्राम आहे, ब्रह्मकुमारीचा प्रोग्राम आहे. छान असं त्यांनी सेटअप केला आहे. जाऊ आपण जरा वेळाने खाली, मी दाखवेल तुम्हाला काय आहे तिथे ते. दर महिन्याला एकदा डीमार्टला जातो ग्रॉसरी घ्यायला, म्हणजे आम्ही डीमार्टमधनं आणतो. तर ते दोन चार दिवसापासून माझ्या मागे लागलेले होते की डीमार्टला चल, डीमार्टला चल. मी लास्ट व्हिडिओ होतोय बघा तुम्हाला सांगितलं. पण माझं असं होतं की काहीच संपलेलं नाहीये आणि म्हणजे दोन चार दिवसात संपेल असं पण काही नाहीये. तर यावेळेस म्हणजे लिटरली पहिल्यांदा असं झालं, मार्च असा निघून जाऊ शकत होता, काहीच म्हणजे लिटरली नव्हतं, कारण की आपण असं एक्स्ट्रा घेतो. पण मग त्यांचं चाललं होतं चल चल, तर मग गेलो आम्ही. आणि किराण्याच्या म्हणजे अक्षरशः मी सांगते ना तुम्हाला, फक्त शेंगदाणे एक गोष्ट अशी होती, तर शेंगदाणे फक्त, ते पण लास्ट कूट मी आजच्या का कालच्याच भाजीला वापरला, खिचडीला वापरला साबुदाण्याच्या, तर शेंगदाणे फक्त संपले होते, बाकी काहीच संपलं नव्हतं. ड्रायफ्रूट आम्ही घेऊन आलो होतो, पण मग चाललं होतं त्यांचं म्हणून गेलो. तर काही नाही घ्यायचं म्हणता म्हणता तरी पण नऊ साडेनऊ हजारचं बिल झालं. ते कसं झालं, मी काही एक्स्ट्रा वस्तू आणल्या ते मला तुम्हाला सांगायचे आहे. पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं, जसं माझं लग्न झालं, महिन्यातून आपण एकदा किराणा करायला जातो, तर नेहमी मी पाच लिटर तेल घेत आले नेहमी. म्हणजे जेव्हा मुलं नव्हते तेव्हाही, मुलं झाले तेव्हाही. आणि आमचं काही असं जॉब नाही तर फिक्स बुवा आम्ही एक तारखेलाच जाऊ असं काही नसतं ना, कधी पण जातो, असं तारीख काही फिक्स नसते. त्याच्यामुळे माझं असं लक्षात पण नाही राहा. म्हणजे मला असं तुम्ही विचारलं कोणी, आपण बल बोलतो ना की तुला पाच किलो तेल किती दिवस जातं किंवा पाच किलो साखर किती दिवस जाते, तर असं मला एक्झॅक्ट सांगता नाही येणार, कारण मी कधी एवढं कॅल्क्युलेशन ठेवलंच नाही खरं सांगू तर. आणि लास्ट मंथ बघा मी तुमच्याबरोबर शेअर केलं होतं की आता हेल्दी लाईफस्टाईल करायची म्हणून आम्ही चेंज केलंय. ते लास्ट मंथ आम्ही किराणा करायला गेलो तर ऑलिव्ह ऑइल आणलं होतं, आणि ऑलिव्ह ऑइल महाग आहे म्हणून कमी वापरलं वगैरे असं काहीच नाही. परंतु नेमकं तेव्हा ना मी ऑइल जेव्हा चेंज केलं ना, मी एक ऑइलशी रिलेटेड डॉक्टर पाल यांचा एक व्हिडिओ बघितला. त्यांनी एका डॉक्टरचा इंटरव्ह्यू घेतला होता, फिमेल डॉक्टर होती. तर तिचं मी थोडंसं ते बघितलं होतं. तर ती सांगत होती, मी पूर्ण व्हिडिओ पण नाही बघितला, मी एक दोन वाक्य फक्त कॅच केले. तर तिचं म्हणणं असं होतं की एका माणसाने एका दिवसभरात पाच टीस्पून, टेबल स्पून नाही, पाच टीस्पून ऑइल खायला पाहिजे. आता टीस्पून म्हणजे किती असतो, एवढा एवढा. तर मी तेव्हा ते तिचं तेवढं एक वाक्य माझ्या लक्षात राहिलं, मी तो व्हिडिओ पण पूर्ण बघितला नाही. साडेपाचशे रुपये वगैरे काहीतरी लिटर होतं हे. तर मग मी काय केलं, आपली कशी असते तेलाची स्टीलची किटली आणि त्याच्यामध्ये गोल पळी असते, तेल टाकायचे. पण मग हे तेल आणल्यानंतर मी काय केलं, जो आपला टेबल स्पून असतो ना नाश्ता वगैरे करायचा, तर मी तो चमचा घेऊन दोन चमचे तेल टाकते. प्रशांतजींना जी भाजी बनवते सकाळी म्हणा संध्याकाळी म्हणा, तर दोन चमचे मी तेल टाकते. फक्त मी ज्या दिवशी नॉनव्हेज केलं ना, मी त्या दिवशी <laughs> त्या दिवशी चुकून ते तेल वापरलं होतं, किटलीतलं राईस ब्रान ऑइल. मागच्या आम्ही अकरा तारखेला, आज आहे नऊ मार्च, अकरा तारखेला आम्ही दहाला की अकराला ग्रॉसरी आणली होती आणि नेक्स्ट डे पासून मी लगेच हे ऑलिव्ह ऑइल वापरायला लागली. तर मी स्वतःच इतकी सरप्राईज आहे, म्हणजे माझ्या रोज टाकते, माझं काही लक्षातच नाही. आज जेव्हा डीमार्टमध्ये जायचं म्हणून डोक्यात आलं म्हणून मी कॅनकडे बघितलं, तुम्ही बिलीव्ह नाही करणार. हे बघा, दोन लिटरची कॅन आहे ही. पूर्ण महिनाभरामध्ये मी किती तेल वापरले तुम्ही विचार करू शकता. म्हणजे ज्या बाईने आयुष्यात पंचवीस वर्ष महिन्याला पाच किलो तेल वापरलं, एवढं तेल फक्त वापरलं, ही माझ्या स्वतःसाठी सुद्धा खूप सरप्रायझिंग गोष्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे. हेल्दी वेने जर विचार केला ना, खरंच खूप चांगली गोष्ट आहे असं मी म्हणेन. पूर्ण महिनाभरामध्ये एक किलो सुद्धा तेल वापरले नाही. मध्ये दोन दिवस आम्ही नव्हतो, दोन तीन दिवस आम्ही नव्हतो, पण खरंच खूप विशेष गोष्ट आहे. आणि मला या गोष्टीचा खूप आनंद होतोय की प्रशांतजींचा हेल्थचा विचार करता किंवा माझं सुद्धा ओव्हरवेटच आहे ना, की एवढं कमी तेलामध्ये मी महिना काढला, तर मला खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. दुपारी डीमार्टला जाताना मी या बॉटलकडे लक्ष देऊन बघितलं आणि तेव्हा मी हे नोटीस केलं की, की मी महिनाभरात एक किलो सुद्धा तेल वापरलं नाही. तर आता प्रशांतजींनी तर काही कॅन वगैरे बघितली नाही. आता आपण त्यांना डीमार्टमध्ये गेल्यावर त्यांना सांगावं लागतं मला माझ्याबरोबर राहा, माझ्याबरोबर राहा, कारण की काय ते टाकत जातात. आता घरात काय आहे नाही आपल्याला माहीत असतं ना. त्यांना मी सांगितलं होतं माझ्याबरोबर, आपण ते चुटकन कुठे कुठं पळून गेले मला कळलं सुद्धा नाही. आणि त्यांनी ह्या हे पण ऑलिव्ह ऑइलच आहे, पण हे वेगळ्या ब्रँडचं आहे. तर लिटरली याच्यावरती जी प्राइस आहे ना, मी तर सतराशे रुपये लिटरचं आहे. तर मी त्यांना म्हटलं की बापरे, हे तर खूपच महाग आहे. तर ते मला काय बोलले माहिती आहे का, फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे असं काहीतरी त्यांनी मला सांगितलं. आणि मी आत्ता म्हटलं खरं मग एवढं बिल कसं झालं मला वाटलं, आणि म्हणून मग मी आत्ता चेक केलं की काय किती लावले बुवा, तर पंधराशे वीस रुपये लिटर, पंधराशे एकोणावीस, एक लिटर तेल पंधराशे एकोणावीस. म्हणजे चला पैसे तेवढेच लागणार आहे जेवढे त्या पाच लिटरला लागत होते, त्याच्यापेक्षा जास्त लागणार आहे. पैशाचा विषय नाही आहे, हेल्थचा विषय. तर हे दोन लिटर तेल आणलं जे की तीन हजार चाळीस रुपयाचं आहे. छान एक गोष्ट मिळाली, ही पण प्रशांतजींनाच आवडली. हे बघा किती सुंदर कप आहे. आता इथे काय आमच्याकडे कोणाचं येणं जाणं नसतं, त्यांच्या कंपनीचे कधी एखाद दुसरं कोणी आलं पाणी वगैरे म्हणजे चहा कॉफीला, तर हे बघितलं, हे बोलले घे ना म्हणे, हे छान आहे तुझ्याकडे जर कोणी आलं ठीक आहे. मला काय वाटलं असेल पन्नास एक रुपयाला, म्हटलं घ्या सहा. पण त्यांनी सांगितलं एवढे सहा काय करायचे, दोन घे. म्हटलं अहो दोन काय करायला, मग चार तरी घ्या. तर चार घेतले. खूप छान आहे बघा, तुम्ही बघू शकता. आणि मला तेव्हा असंच वाटलं की असेल पन्नास साठ सत्तर रुपयाला. तर हे बघा त्याच्यावर इथे प्राइस आहे एकशे नव्याण्णव रुपयाचा एक, एकशे नव्याण्णव रुपयाचा एक कप आहे. तर हे चार कप घेतले. नो डाऊट की छान दिसताय, मस्त दिसताय. हे जवळजवळ आठशे रुपये, चार रुपये कमी आठशे रुपयाचे हे चार कप घेतले. बाकीच्या रेग्युलर लागणाऱ्या वस्तू घेतल्या त्याने मी दाखव दाखवणार तुम्हाला. आणि काय झालं, करीना पुण्याला जेव्हा गेली मी तिला बरेचसे घरातले प्लास्टिकचे डब्बे दिले. त्याच्यानंतर आली कधी मग काही डब्बे वगैरे एवढे थोडी घेऊन आली, मग कधी काही शंकरपाळे घालून दिले, चिवडा घालून दिला, चटण्या घालून दिले. म्हणजे काल परवा मी असं रिअलाइज केलं की मला फ्रीजमध्ये काही ठेवायचं आहे, काही उरलेलं म्हणजे भाज्या कट करून वगैरे फ्रीज, ॲक्च्युली मला फ्रीजचे स्टोरेज मिळतं ना ऑनलाईन, ते मागवायचे आहे. पण मी म्हटलं की बापरे माझ्याकडे प्लास्टिकचे डब्बेच नाही आहेत, म्हणून मग मी हे बघा हे छान असे हे खूप स्वस्त मिळाले, थर्टी नाईन रुपयाला एक, एकोणचाळीस रुपयाला एक डब्बा. आणि क्वालिटी पण छान आहे, असं दाबल्यानंतर नाही का कडक आहे एकदम, असं हे नाही आहे. तर एकोणचाळीस रुपयाला एक असे हे चार डब्बे आणले. छान म्हटले मला हे डब्बे, म्हटलं फ्रीजमध्ये म्हणा किंवा असंही आपल्याला काही ठेवायला काम येईल. हा एक मी आधी घेतला होता, नंतर मी एक कलरचे चार घेतले, हा माझ्या लक्षात नाही आला, तर हा पण एकोणचाळीस रुपयाचाच आहे. तर हे डब्बे घेतले, बाऊल तिथे ठेवलेले होते आणि हे पण मला छान वाटले. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे डी मार्टमध्ये किमती खूप कमी असतात. हे बघा एकोणसाठ रुपयाचं एक बाऊल आहे, तर हे पण मी चार बाऊल आणले, म्हणजे कधी कोणी गेस्ट आले तर असं सुक्या भाज्या वगैरे असं काही कढईतून काढून याच्यावरती ठेवून टेबलवर, डायनिंग टेबलवर ठेवायला छान वाटतात. हे घेतले आणि नंतर मला रिअलाइज झालं की माझ्याकडे कॅप असलेले ग्लासचे बाऊल आहे, क्रॉकरीज आहे, बाऊल आहे ज्यांना की कवर पण आहे, लीड पण आहे, झाकण पण आहे. परंतु मम्मी प्रशांतजींना म्हटले अहो माझ्याकडे ते ग्लासचे आहे का, हे ठेवून देऊ का? तर ते बोलले काही नाही, एवढे महाग नाही, राहू दे म्हणे. तर मग राहू दिले. ड्रायफ्रूट त्या दिवशी आणले होते पण डेट्स राहिल्या होत्या, तर डीमार्टमध्ये बाय वन गेट वन होती, तर हे पण आणलं. तर बराच सगळं आणलेलं आहे सामान. तर आत्ता आत्ता संध्याकाळचे साडेसात वाजले. सामान जे आहे ते डायनिंग टेबलवरच ठेवलं, म्हणजे मी जस्ट अशा क्लिप लावून घेतल्या केसांना आणि टी शर्ट चेंज केलं. आणि खाली काहीतरी कार्यक्रम आहे, तर प्रशांतजींना फोन करते की मी खाली आहे बुवा, तुम्ही आल्यानंतर मला कॉल करा. बघूया आपण खाली जाऊन नेमका काय कार्यक्रम आहे, तुम्हाला थोडीशी झलक दाखवते. थोडंसं डिफरंट वळण घेण्याचा प्रयत्न केला, पण ते डिफरंट काही करायला गेलं की माझी मलाच आवडत नाही. मला असं वाटतं की नाही नाही, मला आपलं आपलंच ते सूट होतं. तर प्रशांतजी आले खाली, त्यांना मी सांगितलं असं असं कार्यक्रम आहे, गाडी गेटवरच ठेवून या म्हटलं. नाही म्हणे पार्किंगमध्ये गाडी लावतो आणि येतो. तर बघतो आता काय आहे, मग जातो दवाखान्यात. ब्रह्माकुमारीच्या सेंटरला तर आम्ही जात होतो ठाण्याला वगैरे, तर ब्रह्माकुमारीचाच प्रोग्राम आहे. बघू आता आपण तिथे जाऊन काय आहे काय नाही.
शंभो हर हर नमो नमो हर हर शंभो शंकर महादेव, हर हर शंभो शंकर महादेव, हर हर शंभो शंकर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हर हरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो. इथे छान असे छोटे छोटे शिवलिंग ठेवलेले. जसं मी म्हटलं, हे ब्रह्मकुमारीचंच आहे. सात दिवसाचा कोर्स असतो, मी तर तो केलेला आहे. आत्मा वगैरे सगळं ते सत्ययुगातल्या गोष्टी. आता हे तेलुगूमध्ये आहे, पण आम्ही ठाण्याला असताना मी सात दिवसाचा कोर्स आम्ही सगळ्यांनीच केला. इव्हन प्रतीक, करीना, ते बदमाश लोक दोन तीनच दिवस आले होते. तर छान असा ह्या लोकांनी प्रोग्राम केला आणि मग आम्ही बाल्कनीतून बघितलं तर बरीच गर्दी होती. आता बऱ्यापैकी लोक कमी झाले, पण हो, बरेच लोक आले होते. आणि मागच्या एक दोन महिन्यापासून आठवड्यातनं एकदा सेशन होतं इथं ओम शांतीचं, तर येतात काही लोक. पवार साहेब आलेले आहे, से हॅलो.
हाय, हॅलो सर्वांना खूप खूप शुभरात्री. आज अमावस्या आहे, शनी अमावस्या. सर्वांना त्या शनी अमावस्या खूप छान छान जाईल अशी मी अपेक्षा करतो.
बंधू आणि भगिनींनो असे म्हणत राहता, मित्र आणि मैत्रिणींनो म्हणायला काय प्रॉब्लेम आहे? चला, आता आम्ही जात आहोत. जातोय का आपण दवाखान्यात?
हो.
हा, आता आम्ही दवाखान्यात जात आहोत. त्या दीदी होत्या ब्रह्मकुमारीच्या, त्या त्यांचा यूट्यूब चॅनल आहे. त्या मला माझे सबस्क्रायबर, माझे व्ह्यूज वगैरे विचारत होत्या. दवाखान्यामधून आम्ही मंदिरामध्ये आलो दर्शन करण्यासाठी, कारण आज शनिवार आहे, तर शनी मंदिरात आलोय दर्शनाला. ॲक्च्युली मंदिर बंद झालं होतं, परंतु आम्ही त्या ताईंना रिक्वेस्ट केली की आम्हाला शनी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे आणि यावर्षी जे कोणी शनी महाराजांची जास्त सेवा करतील त्यांना खूप खूप लाभ होणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. जय शनिदेवा.